नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, एन टी एकडनं एक अतिशय महत्त्वाची नोटीस ऑलरेडी एकोणावीस जून रोजी पब्लिश झालेली आहे. तसं सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईननुसार एन टी एने पंधराशे त्रेसष्ट मुलांची जी काय ज्यांना ग्रेस मार्क्स दिलेले होते त्या मुलांच्या संदर्भामध्ये एक्झाम घेण्याचं जाहीर केलेलं होतं. तेवीस जून रोजी ही परीक्षा होणार आहे आणि त्याचे जे हॉल तिकीट आहे ते एकोणावीस जून रोजी पब्लिश करण्यात आलेले आहेत. तर या संदर्भातली ही नोटीस होती आणि या मुलांचे जे ॲडमिट कार्ड आहेत ते रिलीज केलेले आहेत. Release of admit card to the conduct to the conduct conduct candidates for the reconduct of the NEET U G दोन हजार चोवीस for fifteen hundred sixty three affected candidate. म्हणजे या पर्टिक्युलर मुलांसाठीची ही परीक्षा होती. बऱ्याचदा हे हॉल तिकीट रिलीजच्या नोटीस नंतर खूप साऱ्या ठिकाणी जे तर परत एकदा नीट होणार अशा पद्धतीच्या रुमर्स जे ते क्रिएट झाले होते, परंतु प्रत्यक्षात तसं नाही आहे. आणि या मुलांची जी एक्झाम आहे ती तेवीस जून रोजी येणाऱ्या संडेला साधारण दोन ते पाच वीसच्या वेळेमध्ये कंडक्ट होणार आहे. आणि या माध्यमातून जे पंधराशे त्रेसष्ट मुलांना ग्रेस मार्क्स दिलेले होते त्यांचा विषय जो तो निकाली निघणार आहे. यासोबतच काल रात्री आपले मिनिस्टर, एज्युकेशन मिनिस्टर जे आहे, युनियन मिनिस्टर धर्मेंद्र प्रधान यांच्या माध्यमातून पण एक प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली आणि त्यांनी सुद्धा परत रिनीटच्या संदर्भामध्ये कुठलाही विचार नसला तर एकदा पुन्हा एकदा सगळ्या पालकांना आणि विद्यार्थ्यांसाठी सांगितलेलं आहे. त्यामुळं या मुलांची परीक्षा होईल आणि त्यानंतर तीस जूनच्या आसपास हा रिझल्ट आपल्याला एक्सपेक्टेड आहे. आणि त्यानंतर सुप्रीम कोर्टामध्ये जे काही आठ तारखेची हिअरिंग आहे आठ जुलैला, त्या हिअरिंगच्या नंतर पुढची प्रोसेस सुरू होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. सो सगळ्या मुलांची परीक्षा होणार का तर नाही, फक्त प्र पंधराशे त्रेसष्ट मुलांची परीक्षा होणार आणि त्याचं ऑलरेडी शेड्यूल पूर्वीच आलेलं होतं, हॉल तिकीट रिलीज झालेले आणि परवाच्या दिवशी म्हणजे तेवीस तारखेला ही परीक्षा सुद्धा कंडक्ट होईल असं आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी शेअर करायचं होतं. हा व्हिडिओ आपण इतर गरजू मुलांना शेअर करा, आवडल्यास लाईक करा. पहिल्यांदा आपलं यूट्यूब चॅनल बघितलं असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.